कुत्रे, तुला काय टाइमपास मध्ये पैदा केलं तुझ्या बापानं होय का? ती पोरगी एवढी रॅश गाडी चालविली, एवढी रॅश, मलाच भीती वाटायली कुठं पण.
अहो, बॅलन्स गेलं.
आणि ऐका ना, ह्या दोघी माग बसल्यात हो का अशा बॅलन्स, पूर्ण बॅलन्स असं चाललंय. बापाला फोन लाव म्हणाले तुला,
भैया सॉरी म्हणायले, भैया सॉरी म्हणायले.
हा सर्व संतापजनक प्रकार घडला आहे लातूर जिल्ह्यामध्ये. त्याचं झालं असं की एका स्कूटीवरून तीन कॉलेजच्या मुली भरधाव वेगामध्ये चालल्या होत्या. तेव्हा तिथे ड्युटीवरती असलेल्या महिला कॉन्स्टेबल परिणिता मुनसे यांनी त्या मुलींना थांबवण्यासाठी हात दाखवला, तरी देखील त्या कॉलेजच्या मुली थांबल्या नाही. मग कॉन्स्टेबल असलेल्या परिणिती मुनसे यांनी त्या मुलींचा पाठलाग केला आणि त्यांना अडवलं. मुलींना पकडल्यानंतर महिला कॉन्स्टेबल यांनी रागाच्या भरामध्ये अक्षरशः अरेरावीची भाषा केली. कॉलेजच्या मुलींना त्या म्हणाल्या, तुला जीव उद्धार झालाय का? तू मरशील, आणखीन दोन जणाला घेऊन मरशील. त्यापुढे परिणिता मुनसे म्हणाल्या, माझ्या घरात दोन मुली आहेत, मी त्यांना अशी शिकवण दिलेली नाही, मी तुम्हाला माझी मुलगी म्हणून समजवते. त्याशिवाय रागाच्या भरामध्ये त्यांनी मुलीच्या कानाखाली देखील मारली. पण या व्हिडिओनंतर अनेक जणांनी कॉन्स्टेबल असलेल्या परिणिता मुनसे यांचं कौतुक केलं, तर काही जण म्हणाले ड्युटीवर असताना त्यांनी भाषा व्यवस्थित वापरायला पाहिजे होती. पण विशेष म्हणजे याच दिवशी त्यांचा आणखीन एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यामध्ये देखील ते एका वकिलाबरोबर वाद घालताना दिसतंय. अगोदर त्या मुलींबरोबर काय घडलंय तो व्हिडिओ पहा, त्यानंतर त्याच संध्याकाळी वकिलांबरोबर वाद घालताना नेमकं काय घडलं ते पाहू.
होय का? माफ आहे, माफ आहे का रॅश गाडी चालवायला? जीव उदार झाला का तुझा होय का? तुझा तर तुझा संग दोन घेऊन मरती का काय? कुत्रे
सॉरी.
तिघी बी उभा टाका आणि पायदल काढून हानी तिघीला पण एका लाईनीत उभा करून. आता बरं की तुम्ही टाइमपास मध्ये पैदा केलेल्या अवल्या अवल्या दुसऱ्याला मारताव का होय का? कटा मारू मारू एवढं ह्यांना पाणी तांदूळ बघा नव्या नाक्यापासून. ती पोरगी एवढी रॅश गाडी चालविली, एवढी रॅश, मलाच भीती वाटायली कुठं पण.
अहो, बॅलन्स गेलं.
आणि ऐका ना, ह्या दोघी माग बसल्यात हो का अशा बॅलन्स, पूर्ण बॅलन्स असं चाललंय. बापाला फोन लाव म्हणाले तुला, तुला फाईन टाकलं ना.
भैया सॉरी म्हणायले, भैया सॉरी म्हणायले, सॉरी म्हणायले खरंच.
लायसन आहे का दाखवू तुझ्याकडे? लायसन दाखव तुझ्याकडे आहे का लायसन? माय घाले कुत्रे, आ नाव बदनाम माणसावाचं आहे जेंट्स.
सॉरी म्हणायले, सॉरी म्हणायले, पप्पा खरंच सॉरी.
कुत्रे, तुला काय टाइमपास मध्ये पैदा केलं तुझ्या बापानं होय का?
अहो काय सॉरी म्हणले ना.
कस पैदा केलंय? तुझ्या बापाला फोन लाव म्हणाली मी तुला.
पप्पा नाहीयेत.
महिला लाव मग का बेवारशी आहेस अवलाद? माझं अंग लटलट करायला तर भैया हिने पडतात आता कुठं म्हणून पुढे जाऊन. आज माझे दोन झपके ध्यानात ठेवशील आयुष्यभर तू. गाडी हातात चावी घेताना सरकारी जावा तुम्ही, चला.
गाडी गाडी.
टाइमपास मध्ये पैदा झालीस का गं? हा? लाव तुझ्या बापाला फोन लावून, तुझ्या माईला फोन लाव.
पप्पा नाहीयेत.
तुझ्या बापाला का? गाडी कुणाची आहे? कुणाच्या नावावर गाडी आहे?
पप्पा नाहीयेत खरंच सॉरी.
कुणाच्या गाडी नावावर आहे ती मला सांग.
हॉस्पिटलला गेलो. खरंच सॉरी.
तुम्हाला जायचे का हॉस्पिटलमध्ये? तुम्हाला जायचंय का हॉस्पिटलमध्ये?
मॅडम, ते बस येऊ लागले, थोडा साईड लावा.
अलीकडे घे गाडी, साईडला घे गाडी, साईडला घे.
मम्मा बस, मम्मा बस.
साईडला घ्या गाडी.
घे साईडला गाडी. तिच्या कशी जाते? कशी जाते? आमची गाडी साईडला घे. इकडे इकडे. चावी दे की. माझ्यापाशी नाही आहे. माझ्यापाशी नाही चावी. काय गं? तू तुझ्या बापाला फोन लाव, तुला सांगायला. तुझ्या बापाला बोलूनच ऑफिसला बोलून जर नाही घेणं गेलं तर तुम्हाला दुसरी मॅडम
सॉरी, खरंच सॉरी म्हणायलो मॅडम, खरंच सॉरी म्हणायलो.
तुम्हाला करायचं का मग हॉस्पिटलमध्ये?
नाही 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 नाही, ह्याच्यानंतर नाही, ह्याच्यानंतर नाही.
तुझ्या बापाला विचारते ना, जीवावर झाली का बाबा तुझी पोरगीच्या? तुला नको आहे पोरगी म्हणून तुझ्या पोरीच्या हातात गाडी. तुझ्या बापाला विचारते मी.
नाही, खरंच पाया पडते.
काय नाव आहे तुझ्या बापाचं?
खरंच पाया पडते मी, खरंच पाया पडते म्हणायले madam. Please please madam, please.
हात लावू नको मला, मार खाशील बघा. दोन दोन वडले अजून मारते बघ. तुला तिकडे बरं आहे, तुझी गाडी आहे ना, तू तुझ्या हातात का दिलीस का?
Please म्हणायलो. मला येत नाही गाडी हो, मला येत नाही गाडी.
हा? आणि तुला काय रोग आलता असं कानोगडं बसायला? पूर्ण गाडी अनबॅलन्स होती तिघीची बी. इतकं भीती वाटायला ती. मला बी दोन मुली आहेत, खोटं सांगणार. असं थरथर करायला माझा ह्यांना ताण्या काढून पकडले ह्यांना मी. तुम्हाला जायचं का हॉस्पिटलमध्ये? जायचंय?
खरंच नाही, तिथं ऑपरेशनचं काम आहे, ऑपरेशनचं काम आहे मला.
हा, मला बी दोन मुली आहेत. हा, विनाकारण तुमचा तमाशा करत नाहीये मी.
प्लीज माझ्या आईसाठी तिथं
आज माझ्या दोन दोन चापट्या तुम्हाला आयुष्यभर ध्यानात ठेवावं लागतात.
अहो, हे ठेवता का? खरंच सॉरी, खरंच मला
खरंच सॉरी. नीट बसत जा गाडीवर, नीट बसत जा, नीट बसत जा, नीट.
होय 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 होय.
झालती ना सगळ्यांची गेलो असतो तोंड वासून. मला योग्य वाटत नाही एवढ्या लोकांच्या समोर तुझी इज्जत काढायला, पण फक्त तू जिम्मेदार होतीस. आज जी गाडी अशी अनबॅलन्स झाली ना, तू जिम्मेदार. काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला? एकतर करायला तिघी तिघी चालला. हा, काय गरज होती तुला वाकडं व्हायची?
मनान जावा ना.
वाकडं नाही की गाडीवर
फोटो काढलं, मी फोटो काढायला पाहिजे होता आणि तुला तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं.
चुकलं म्हणा ना मॅडमला, चुकलं म्हणा जावा.
मी सॉरी म्हणायलो ना, मग चूक झाली.
सॉरी म्हणा.
माझा आयुष तू कशामुळे व्हायला? मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एकाच माय बापाला खरे शाने हाव ना तुम्ही. लय घाण बोली ना, एवढ्या लोकांच्या समोर लय घाण बोली. फोन लाव, तुला सांगायला.
खरंच सॉरी म्हणायला, पाया पडते मी, पाया पडते.
विचारते तुमच्या मायबापाला, टाइमपासच्या अवघ पैदाइशी हो का तुम्ही?
नाही नाही, खरंच पाया पडते म्हणायला.
तुम्हाला माफ आहे का ग कुत्र्यांनो? कसं पण बेफान पडायला माफ आहे का तुम्हाला? का जीव लय उदार झाला?
त्याच्यानंतर नाही होणार.
मी माणसाला अडवत नाही भैया, मी टाइमपास करते ड्युटी मध्ये. मी कडकडे निघून जाते. ह्या पूर्वायला मी इथून तिथून पाणीत आणलंय, मी खोटं सांगत नाही. गेला वासून तर रडते आयुष्यभर माय बाप हाताला आलेले गेल्या म्हणून.
चला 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 चला, बाकीचे चला.
तुला गाडी येत नाही तर तू गाडी कशाला घेतलीस घरात? तुला गाडी येत नाही ना, का घेतलीस घरातून गाडी?
गाडी आहे तिथेच आहे.
हा, चलत नाही, सोबत आहे, माझ्या सोबत येते आता बघा असेल तर.
रस्त्यावर तर चलत होता हा, चलता चलताना हे केलाय. कुठं होता हा? ट्रिपल सीट चाललाय, त्याला बघून उतरलाय.
दोन ही गाडी कशाला आहे?
दोन गाड्या येतात, ट्रिपल सीट दोन गाड्या येतात.
ही गाडी कशाला आहे?
हा,
ट्रिपल सीटचा काय
दोन गाड्या आहेत.
मग चलत
विषय?
दंड टाका ना तुम्ही.
चालले होते ना, मग याची काय गरज होती मध्ये
आमचं
तुम्ही अरे तुरा कसं काय
बोलायची?
चुकलंय ना,
बोलताय?
तुला बोलायचंय ना मी.
चुकलंय ना. ते अरे तुला आता बोलू नका.
हा, का बरं बोलत नाही?
दंड टाका ना, चुकलंय ना आमचं.
तुला वयाचा लिहाज आहे का?
हा, काय बोललो मी?
त्याला आहे का लिहायचं बोला.
काय बोललं काय बोललं त्यानं?
काय बोललो होतो ना? अरे तू बोललो होतो.
हा, वकील आहे, वकील आहे म्हणजे अरे तुम्ही आमच्या पांढऱ्यावरती इज्जत करताय का तुम्ही?
आता बी बोलताय त्यानं.
आम्हाला बघून लोक काय म्हणतील?
दीड दमडीचे वकील आहेत का आम्ही मग?
लोक काय म्हणतील?
दीड दमडीचे आहेत का आम्ही?
दीडदमडीचे वकील आहेत का आम्ही?
काय म्हणतील लोक?
दीड दमडीचे आहेत का आम्ही?
मला माहिती नाही.
मग माहिती कसं नसतंय?
तुला दिसले का मी?
नाही, आम्ही बोललोच काही नव्हतो ना पण.
चुकून बोलला नाही ना, मी घाबरत नाही.
बोलायचं भान ठेवा तुम्ही.
एक तर सिग्नल तोडलं, ट्रिपल सीट आहात, वरून बाईची इज्जत
कोण? दोन गाड्या आहेत.
दोन गाड्या आहेत,
घालतोय.
हो का, ही एक गाडी आहे आणि ही एक गाडी आहे.
दोन गाड्या आहेत.
पळायला लागलात,
कोण?
नाही नाही, दीड दमडीचं कोण होतं?
रोखल्यानंतर तुमची मी वकील आहे हे.
दीड
हा?
दीडदमडीचं
दमडीचं कोण होतं?
काय
कोण बोललं?
दीड दमडीचं कोण होतं?
मला माहिती होतं का ते वकील आहेत म्हणून?
दंड टाका.
की आम्हाला बघून लोक काय म्हणतील?
दीड दमडीचे वकील आहेत का आम्ही मग? दीड दमडीचे आहेत का आम्ही?
दीडदमडीचे वकील आहेत का आम्ही?
काय म्हणतील लोक?
दीड दमडीचे आहेत का आम्ही?
मला माहिती नाही.
मग माहिती कसं नसतंय?
तुला
त्यावर तुम्ही सिग्नल का तोडला असं म्हणत प्रणिता मुसने यांनी वकिलांना जाब विचारला. नेमकं काय घडलंय पाहूया हा व्हायरल व्हिडिओ.
का तुम्हाला काय करता येते तुम्ही?
हा, ह्यांचा व्हिडिओ करा.
कर बिनधास्त कर, जा कुठं द्यायचं तिथे.
बोला बोला बोला.
बोला बोला.
सिग्नल तोडून पळायला लागलात,
कोण?
नाही नाही, दीड दमडीचं कोण होतं?
रोखल्यानंतर तुमची मी वकील आहे हे.
दीड
हा?
दीडदमडीचं
दमडीचं कोण होतं?
काय
कोण बोललं?
दीड दमडीचं कोण होतं?
मला माहिती होतं का ते वकील आहेत म्हणून?
अहो, आम्ही निघालतोच ना, आम्ही
दंड टाका ना मग, दंड टाका ना, दंड टाका ना,
का बोलला
निघालतोच ना.
चुकलंय ना.
असताना ह्याची काय गरज होती? ह्याची काय गरज?
का बरं त्यानं सोबत आहे ना, दंड टाका ना तुम्ही.
ह्या पोराची काय गरज होती? सोबत होता रस्त्यावर तर चलत होता, हा चलता चलताना हे केलाय.
हा, चलत नाही, सोबत आहे, माझ्या सोबत येते आता, बरोबर आहे
चला
कुठं होता? हा
तसं तर.
चला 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 चला.
ट्रिपल सीट चाललाय, मला बघून उतरलाय.
ही गाडी कशाला आहे?
दोन गाड्या येतात, दोन गाड्या येतात.
ही गाडी कशाला आहे?
हा मग चलत चालले होते ना, मग ह्याची काय गरज होती मध्ये बोलायची?
दोन गाड्या आहेत. दंड टाका ना तुम्ही. आमचं चुकलंय ना, चुकलंय ना, ते अरे तुला आता बोलू नका.
तुला बोलायचंय ना मी. हा का बरं बोलत नाही?
दंड टाका ना, चुकलंय ना आमचं.
तुला वयाचा लिहाज आहे का?
हा, काय बोललो मी?
त्याला आहे का लिहायचं बोला?
काय बोललं त्यानं?
काय बोललो होतो ना? अरे तू बोललो होतो.
काय बोललं त्यानं?
हा वकील आहे, वकील आहे म्हणजे अरे तुम्ही आमच्या पांढऱ्यावरती इज्जत करताय का तुम्ही?
आता बी बोलताय त्यानं.
आम्हाला बघून लोक
दीड दमडीचे वकील आहेत का आम्ही मग?
काय म्हणतील?
दीड दमडीचे आहेत का आम्ही?
दीडदमडीचे वकील आहेत का आम्ही?
काय म्हणतील लोक?
दीड दमडीचे आहेत का आम्ही?
मला माहिती नाही.
मग माहिती कसं नसतंय?
तुला दिसले का मी? तुला दिसले का मी?
माहिती नाही का?
दिसले का
आम्ही बोललोच का?
आम्ही म्हणलं का?
दीडदमडीची?
आम्ही तुम्हाला काय वर्दीवाशी काय बोललो?
आम्ही बोललोच का काही? एक शब्द बोललो होतो काय ना आम्ही?
लाव कुठं तुला व्हिडिओ करून कुठं द्यायचा तिथे जा.
टाकतो ना.
जा केस मी भेट नाही.
नाही, आम्ही बोललोच काही नव्हतो ना पण.
चुकून बोलला नाही ना, मी घाबरत नाही.
बोलायचं भान ठेवा तुम्ही.
एक तर सिग्नल तोडलं, ट्रिपल सीट आहात, वरून बाईची इज्जत
कोण? दोन गाड्या आहेत.
दोन गाड्या आहेत,
घालतोय.
हो का, ही एक गाडी आहे आणि ही एक गाडी आहे.
दोन गाड्या आहेत.
तू नको, तू नंतर आलायस, तू नंतर आलायस,
कुठून ही कपडे घेऊन कोण आलंय?
तू नंतर आलेला आहेस, समजलं ना? नंतर आलायस, घे अजून करून.
हा, घेतो घेतो घेतो.